नमस्कार. सरळ आणि सोप्पी भगवद्गीता या सिरीजच्या 62व्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. राजविद्या राजगुह्य योग म्हणजेच गीतेतला 9वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. ज्ञान हे मिळवायला काय काय गुण आपल्यात हवे याचा अंदाज आपल्याला मागच्या भागात आला आहे. ज्ञानाचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे अज्ञान, आणि अज्ञानामुळे किंवा इग्नरन्समुळे आपल्याकडून चुका घडत असतात. सर्वात मोठे अज्ञान काय आहे आज हेच जाणून घेऊया. यथाकाशस्थितो नित्यो वायुः सर्वत्र गो महान तथा सर्वाणि भूतानि मत्स्थानीत्युपधारय. या श्लोकातून श्रीकृष्ण Arjun आला सांगतात की ज्याप्रमाणे सर्वत्र वाहणारा शक्तिशाली वारा नेहमी आकाशात विसावतो, त्याचप्रमाणे सर्व प्राणी मात्र माझ्यामध्येच विसावतात. मागच्या भागात आपण 3 प्रकारच्या कर्मांविषयी बोललो: क्रियमाण कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म. कर्मांविषयी जाणून घेणे आवश्यक आहे, कारण या जन्मी केलेल्या क्रिया, केलेलं काम हे आपल्या वर्तमानातील जीवनावर आणि पुढच्या जन्मावर परिणाम करतात. त्यामुळे काही करण्याअगोदर एक क्षणभर थांबून विचार करणे गरजेचे आहे. या अध्यायातील तिसऱ्या श्लोकात श्रीकृष्ण श्रद्धा आणि त्याच्या महत्त्वाविषयी बोलतात. काही व्यक्तींना धर्म किंवा मोक्ष याबद्दल जाणण्यास उत्सुकता नसते. श्रीकृष्ण सांगतात की अशी लोक जन्ममृत्यूच्या काळचक्रात अडकतात. या व्यक्तींचा या शिकवणीवर विश्वास नसतो आणि हे साहजिक आहे. ज्या गोष्टीवर आपला विश्वास नाही त्याबद्दल जाणून घेण्यात आपल्याला उत्साह नसतो आणि म्हणून आपण त्या गोष्टीबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न पण करत नाही. पुढे श्रीकृष्ण Arjun आला समजवतात की जरी स्वतः परमात्म्याने हे विश्व तयार केले असले तरी त्यांचे दैवी स्वरूप संपूर्ण विश्वात अव्यक्त किंवा अनमॅनिफेस्टेड स्वरूपात आहे. आपण सगळे जरी परमात्म्याचा भाग असलो तरी आपल्यात परमात्म्याला शोधायचे असेल तर थोडे कष्ट करायला लागतील. ते म्हणजे योगधारणा किंवा ध्यान अभ्यास.
परमात्म्याला या व्यक्त किंवा मॅनिफेस्ट झालेल्या विश्वात काय चाललंय हे सगळं दिसत असतं, पण ते यात सहभागी होत नाहीत. एखादा कॅमेरा जसा काम करतो अगदी तसेच आपण कॅमेरात आपले फोटो घेतो. कसे फोटो आलेत हे बघायची उत्सुकता असते. आपण जर ठरवलं की कॅमेरा समोर थांबायचे नाही तरी कॅमेरा त्याचं काम करत राहणार आहे. जरी परमात्मा सर्व प्राणी निर्माण करतात आणि त्यांचे संरक्षण देखील करतात, तरीही ते त्यांच्यामध्ये राहत नाहीत. पण मग आपल्याला या परमात्म्याचे दैवी स्वरूप सहज का दिसत नाही? त्यामागे काही कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आपले अज्ञान. बरेचदा आपण विसरतो की आपण परमात्म्याचा अंश आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे या भौतिक जगातील माया, एक प्रकारचे इल्युजन ज्यामुळे खरं चित्र आपल्याला दिसत नाही. आपल्या वेदांमधील तत्वज्ञानात असे दिले आहे की पंचमहाभूतांपैकी ईथर किंवा अंतरिक्ष, स्पेस हे ब्रह्माच्या सर्वात जवळ आहे. ईथर याचे गुणधर्म म्हणजे सर्वात हलके, सगळीकडे असलेले. ईथरपासून वारा निर्माण होतो, वाऱ्यापासून अग्नी निर्माण होते आणि अग्नीपासून पाणी तयार होतं. सर्वात शेवटी पृथ्वी तयार होते. वायू ही ह्याच ईथरचा भाग आहे. त्या दोघांना वेगळे करता येत नाही. तसेच परमात्मा आणि आपण जोडले गेलो आहोत. आपल्या आसक्ती आणि इच्छांमुळे आपण या प्रकृतीशी जोडले जातो आणि ह्याच आसक्तीमुळे आपली विचार करण्याची क्षमता डगमगते. Mahabharat, the great war यामागचे एक मुख्य कारण म्हणजे राजा धृतराष्ट्र आणि त्यांचं दुर्योधनावर असलेलं प्रेम. आपण ब्लाइंड लव्ह ही संकल्पना ऐकली असेल. आंधळं प्रेम म्हणजे अशा प्रकारचं प्रेम ज्यात समोरच्या व्यक्तीत आपण इतके गुंतून जातो किंवा अटॅच्ड असतो की या समोरच्या व्यक्तीने काहीही चुकीचे केले तरी आपल्याला ती चूक दिसत नाही आणि चुकीचे वाटले तरी आपण ती चूक पदरात घालून काही झालेच नाहीये असे वागतो. धृतराष्ट्र यांना दुर्योधन किती चुकतोय हे दिसत होते, पण त्याच्या प्रेमापोटी त्यांनी दुर्योधनाला साथ दिली आणि हे केल्याने कौरवांचा नाश झाला.
अज्ञान हे रात्रीच्या काळोख्यासारखे आहे. झोपायचे असेल तर अंधार छान वाटतो, पण अंधारात काही शोधता येत नाही, कुठले काम करता येत नाही. आणि जर एखादा वेगळाच आवाज ऐकला तर अंधाराची भीती पण वाटते. अज्ञान हे या अंधारासारखे आहे. थोड्या वेळाकरता छान वाटतं, पण दीर्घकाळ आपण अंधारात राहू शकत नाही. आयुष्यात प्रकाश असला की छान वाटतं. हाच ज्ञानाचा प्रकाश बऱ्याच काही गोष्टीत आपली मदत करू शकेल. श्रीकृष्णांनी दाखवलेल्या ह्याच मार्गाविषयी आपण बोलणारच आहोत. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.